एक दिवस मस्तपैकी आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला म्हणायचं की तू हिरो आहेस, तू भारी आहेस, तू जगात एक नंबर आहेस. दिवस स्वतःला जगण्यासाठी स्वतःला हिरोसारखं ट्रीट करून बघा. एक दिवस स्वतःला भारी म्हणून बघा. फक्त एकच काम करायचं, सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही हिरो आहात, तुम्ही भारी आहात, तुम्ही एक नंबर आहात, जगात तुमच्यासारखं दुसरं कोणी नाहीच, या फिलिंगमध्ये जगून बघा. नमस्कार मंडळी, aapla_vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. aapla_vikas इंस्टाग्रामवरती तुम्ही मला भरपूर प्रेम देताय. शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला तर आवडतायतच. तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करण्याचं एकदम हक्काचं ठिकाण aapla_vikas. So असंच प्रेम करत राहा आणि यूट्यूबवरती सुद्धा अशाच तुमच्या मनातल्या भावनांना घेऊन मी येतोय. आज मला तुमच्यासोबत एक महत्वाची गोष्ट शेअर करायची आणि ती म्हणजे तू भारी आहेस. नॉर्मली असं कोणी आपल्याला म्हणत नाही किंवा असं कुणाला म्हणायला आवडत पण नाही दुसऱ्याला की तू भारी आहेस. तर मी म्हटलं की आज मीच तुम्हाला सांगेन की तुमच्याकडेच त्याची कारणं आहेत, तुमच्याकडेच भरपूर सारी कारणं आहेत की ज्याने तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही किती भारी आहात आणि तुम्ही स्वतःला किती कमी समजताय. पहिला मुद्दा, स्वतःला कमी समजणं हे सगळ्यांमध्ये असतं. इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स असा नावाचा शब्द, इंग्लिश शब्द आहे जो तुम्ही ऐकला असेल, किंवा स्वतःला कमी लेखणं, स्वतःची किंमत कमी करणं, किंवा आपल्याला सतत काहीतरी माझ्यामध्ये कमी अशी भावना असणं, अशा लोकांना तुम्ही आजूबाजूला भरपूर बघितलं असेल. आणि हा मेन मुद्दा आहे ज्याच्यामुळे आपल्याला आपल्यात असलेलं भारीपण जाणवत नाही. सो आज तुम्हाला तेच जाणवून द्यायचं आहे की तुम्ही भारी आहात, तू भारी आहेस, कारण तू कशातच कमी नाहीस, फक्त तुला ते माहिती नाहीये. नंबर 2, तुम्ही भारी असण्याचं अजून एक कारण की प्रत्येकामध्ये काहीतरी युनिकनेस असतं, पण आपला प्रॉब्लेम आहे की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना सतत कम्पेअर करत असतो की त्याच्यापेक्षा माझ्यात काय भारी आहे किंवा त्याच्यापेक्षा माझ्यात काय कमी आहे. तू स्वतःच एक युनिक पीस आहे हे जोपर्यंत तू ऍक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत तुझ्या लक्षात येणार नाही की तू भारी आहेस. नंबर 3, भारी असण्यासाठी लोकांना इम्प्रेस करायची गरज नाही. भारी असण्यासाठी तुम्ही स्वतःला इम्प्रेस करणं गरजेचं आहे. आणि आजकाल लोक स्वतःला इम्प्रेस करण्यात इंटरेस्टेडच नाहीत. त्यांना असं वाटतं की दुसऱ्यांना काय वाटेल, लोक काय म्हणतील, किंवा लोकांना बरं वाटलं तरच मी भारी आहे, अदरवाईज तू भारी नाहीस. काही लोकांना मी असं बघितलंय, माझेच काही फ्रेंड सर्कलमध्ये अशी लोक आहेत जे स्वतःला भारी समजतात, भाड में गई जनता. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही असं म्हणावं भाड में गई जनता वगैरे, पण तो ॲटिट्यूड असतो. कधी कधी अशा लोकांचं फावतं माहितीये, कारण लोकांना खुश करण्यासाठी, लोकांना इम्प्रेस करण्यासाठी जर तुम्ही जाल किंवा ते करत बसाल तर ते कधीही इम्प्रेस होणार नाहीत. पण जर तुम्हाला काहीतरी आवडतंय, मनापासून आवडतंय आणि तुम्ही जर बिनधास्त कराल तर तुम्ही इम्प्रेस व्हाल. तुम्ही जर इम्प्रेस व्हाल तर लोक इम्प्रेस झाली ना झाली तुम्हाला फरक नाही पडत. आणि हाच माझा चौथा मुद्दा आहे की तुम्हाला फरक नाही पडला पाहिजे की लोकांना तुमच्याबद्दल काय वाटतंय. याचा अर्थ वेडवाकडं वागा नाही. तुम्हाला एखादी गोष्ट करताना जर आनंद मिळतो, that's it, कारण तुम्ही भारी आहात. ही फिलिंग मनात ठेवून तर बघा, ज्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की तुम्ही भारी आहात किंवा तुम्हाला ही फिलिंग येईल एक दिवस, मी म्हणतो एक दिवस स्वतःला देऊन बघा आणि त्या दिवशी फक्त एकच काम करायचं, सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही हिरो आहात, तुम्ही भारी आहात, तुम्ही एक नंबर आहात, जगात तुमच्यासारखं दुसरं कोणी नाहीच, या फिलिंगमध्ये जगून बघा. कुणाशी कंपॅरिझन नको, कुणाला इम्प्रेस करायला नको, कुणाला काही दाखवायची गरज नाही, शो ऑफ करायची गरज नाही. स्वतःच्या धुंदीत जगायचं, मनाच्या धुंदीत मस्त जगायचं. फक्त सांभाळ, मी काही वेडवाकडं करण्याकडे तुम्हाला घेऊन जात नाहीये, पण स्वतःमध्ये असणारं भारीपण जर अनुभवायचं असेल तर स्वतःला थोडासा वेळ द्यावा लागेल. त्याच्यानंतर शेवटची मी पाचवी गोष्ट तुम्हाला सांगतो आणि ती म्हणजे स्वतःला ओळखायला शिका. आपल्यामध्ये काहीतरी बेटर क्वालिटीज असतात ज्या कदाचित इतर लोकांसारख्या मस्त मॅग्निफाय करण्यासारख्या किंवा अशा काय म्हणतात त्याला मॉडर्न किंवा ग्लॅमरस नसतील, पण काही ना काहीतरी भारी असतं. मी खूप लोकांना बघितलं की ते शांत बसतात, पण त्यांच्यामध्ये काही अशी युनिक क्वालिटीज असतात ज्या त्यांना स्वतःलाच माहिती नसतात. बरेचदा आपल्यात असलेल्या क्वालिटीज आपल्या जवळच्या लोकांना माहिती असतात. तुमच्या आयुष्यात पण काही अशी माणसं असतील जी तुम्हाला सांगत असतील की बाबा तू चांगलं बोलतोस, थोडं व्हिडिओज करत जा, तू चांगलं लिहितोस, लेखन करत जा, चांगलं गातोस, गाणं शिकत जा. पण आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो कारण आपल्याला वाटतं की हे उगाच आपली खेचतात. पण जेन्युअन माणसं तुम्हाला जेन्युअन सल्ला देत असतात. कधी कधी तुमच्यात असलेलं भारीपण, तुमच्यातली एखादी क्वालिटी लोकांना दिसत असते, तुम्हाला समजत नाही. सो माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जर का तुम्हाला मी आता बोलताना असं फील होत असेल की तुम्ही पण भारी आहात, तर हे पाचही मुद्दे जे मी सांगितले ते परत एकदा बघा आणि चेक करा की याच्यात कुठे काय कमी पडतंय का आणि तेच भारीपण आपल्यामध्ये आहे का. मी तर म्हणतो आहेच, पण तुम्हाला जर कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही परत चेक करा, पण आहेच. या भावनेतनं एक दिवस जगून बघा, तुम्ही म्हणाल aapla_vikas तो आमचा विकास केलास, कारण याच्यात तथ्य आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट, स्वतःचं भारीपण सिद्ध करायला सोशल मीडियाची गरज नाहीये. तुम्ही सोशल मीडियावरती कुणाला किती फॉलोअर्स आहेत, आता माझे फॉलोअर्स एवढे आहेत म्हणून तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्यापेक्षा भारी आहे, नाही. तुमच्या माझ्यामध्ये बऱ्याच सिमिलॅरिटीज आहेत, फक्त मी व्यक्त होतोय, तुम्ही व्यक्त व्हायचे राहतायत. माझ्यामध्ये जी क्वालिटी आहे तुमच्यामध्ये असलीच पाहिजे असं नाही. प्रत्येक जण इन्फ्लुएन्सर होईल शक्य नाही, प्रत्येक जण गायक होईल शक्य नाही, प्रत्येक जण त्याच्या टॉप त्याचं जे काम आहे स्वतःचं त्यामध्ये काहीतरी भारी करेल असं होऊ शकतं, पण प्रत्येकाकडे युनिक क्वालिटी आहे, ती जर तुम्ही लक्षात घेतली तर तुमच्यासारखे भारी तुम्हीच. म्हणून मी सांगतोय, सोशल मीडिया किंवा दुसऱ्यांना दाखवायला किंवा कुणाला इम्प्रेस करायला नाही, तर एक दिवस स्वतःला जगण्यासाठी स्वतःला हिरोसारखं ट्रीट करून बघा, एक दिवस स्वतःला भारी म्हणून बघा. मी गॅरंटेड सांगतो की त्या दिवसानंतर स्वतःकडे बघायची तुमची नजर बदलेल, स्वतःची तुमची ओळख बदलेल. एक दिवस मस्तपैकी आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला म्हणायचं की तू हिरो आहेस, तू भारी आहेस, तू जगात एक नंबर आहेस. बघा तुमच्या चेहऱ्यावरती हसू येईल. आजकाल फक्त आणि फक्त तुम्ही एकच काम करताय, दुसऱ्यांना भारी म्हणताय आणि स्वतः माझ्यात काय, माझं काय होतंय. पण एक गोष्ट ऐकली असेल तुम्ही, this universe always listen to you.
त्याला एवढंच माहिती आहे की तुमचं ऐकायचं आणि मग तुम्ही जे म्हणताय ते तुमच्याकडे अट्रॅक्ट करून आणून द्यायचं. तुम्हाला माहिती आहे ना, एक पुस्तक आहे रॉन्डा बर्न यांनी लिहिलेलं, the secret नावाचं, त्याच्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगितलंय. मी डिटेलमध्ये सांगणार नाही, तुम्ही जाऊन बघा किंवा युट्यूबवरती त्यांचा एक मस्त त्यांचा डॉक्युमेंटरी आहे, ती सुद्धा मी तुम्हाला रिकमेंड करेन बघायला, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. त्याच्यात त्यांनी सांगितलंय जे तुम्ही बोलता ते तुम्ही अट्रॅक्ट करता, एवढंच लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही स्वतःबद्दल जर असं काही म्हणत असाल, माझं काय आहे, माझं कसं होणार आहे, मी माझं काय खरं नाही, लोक काय, मी असंच राहणार, मी तसंच राहणार, हे सगळं ऐकलं जातंय आणि हेच तुम्ही मागितलेलं तुम्हाला मिळतंय. एवढीच कॉन्सेप्ट लक्षात ठेवा आणि स्वतःला डेव्हलप करण्याकडे लक्ष द्या. आणि जाता जाता एकच सांगतो पुन्हा एकदा, तू भारी आहेस हे स्वतः स्वतःला सांगायला लागा. लोकांची वाट बघू नका, कोणी तुम्हाला भारी म्हणेल म्हणणं म्हणेल काय फरक पडत नाही, पण तुम्ही भारी आहात या एका भावनेमध्ये एक दिवस जगून बघा. आणि हा, याचा अर्थ अहंकारी होऊन गर्विष्ठ होऊन वगैरे काय करायचं नाहीये. त्याला खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप सारे कंगोरे आहेत, पण मला सांगण्याचा उद्देश काय हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर मला वाटतं आजपासून तुम्ही स्वतःला भारी समजायला लागाल. आणि जर तुम्ही स्वतःला भारी समजला तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्यातच लपलेलं भारीपण बाहेर काढाल आणि मग म्हणाल, हम भी किसी से कम नहीं. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला स्वतःतल्या भारीपणाला वर काढण्यासाठी. आणि बाकी तुमच्यातलं भारीपण, तुमच्यातले गट्स तुम्हाला भारी वाटावं असे व्हिडिओज येतच राहणार आहेत आपला विकासच्या युट्यूब चॅनलवरती, आपला विकासच्या इंस्टाग्राम पेजवरती. सो तुमचं प्रेम असंच असू द्या आणि पुन्हा एकदा तुम्ही भारी आहात. धन्यवाद.